CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रक्तदात्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात रक्तदान शिबीर यशस्वीपणे परे पार पडले. डांगे असोसिएट्स अँड डेव्हलपर्स आणि Central India Institute of Haematology and Oncology C I H H O यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला कळमेश्वरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. ब्लड बँक नागपूर यांच्या माध्यमातून आयोजित या शिबिराचे आयोजन खादी ग्राम संकुलातील ब्लॉक सेवन येथे डांगे असोसिएट्स अँड डेव्हलपर्सच्या ऑफिससमोर करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिरात विविध वयोगटातील नागरिकांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपली. या शिबिरामध्ये वैद्यकीय तज्ज्ञांच्या देखरेखीखाली योग्य उ आरोग्य नियम पाळून रक्तदान प्रक्रिया पार पडली. रक्तदात्यांना प्रमाणपत्र तसेच आभार चिन्ह देण्यात आले. संघटक संघटकांच्या वतीने सांगण्यात आले की रक्तदान ही अत्यंत गरजेची व समाजोपयोगी कृती असून अशा उपक्रमांच्या माध्यमातून रुग्णांना वेळेवर मदत पोहोचवण्याचा हेतू साध्य होतो. डांगे असोसिएट्स अँड डेव्हलपर्स व C I H H O यांनी भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. रक्तदान हेच जीवनदान या घोषवाक्याला अनुसरून नागपूर शहरात आज पुन्हा एकदा सामाजिक जाणीवेचे दर्शन घडले. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.